करायला सांगा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पहा पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक school live plus recorded batch आम्ही घेऊन आलो आहोत. बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील लेक्चर फेसबुक आणि युट्यूबवरती अनलिमिटेड व्ह्यूमध्ये पाहता येतील, ते आम्ही पब्लिकली ठेवलं आहे. प्रत्येक घटकावर एक दोन नाही जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून त्या घटकाचा तुमचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ज्या सराव टेस्ट दिल्या जातील त्याच्या लिंक म्हणजे निकालाच्या लिंक तुम्हाला पालकांना शिक्षकांसाठी उपलब्ध करून दिल्या जातील, जेणेकरून त्या लिंकवरती तुम्ही सर्व विद्यार्थ्यांचा निकाल पाहू शकता, तुमच्या स्वतःचाही निकाल पाहू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला वारंवार उपलब्ध करून सॉरी पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून प्रिंट काढून तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. पहा पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही आमच्या शाळेच्या वतीने देत आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टी सर्व मिळवण्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होणं गरजेचं आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक तुमच्या युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा, त्याचबरोबर युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही लाईव्ह तासिका करू शकाल. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो. टेलिग्राम जॉईन जॉईन करण्याचा फायदा, व्हॉट्सअपवरचे मेसेज डिलीट होतात किंवा आपण ज्या दिवशी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झालो त्या दिवसापासून जे पुढचे मेसेज आपल्याला उपलब्ध होतात. टेलिग्राम चॅनलवरती सर्व लिंक एकाच ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, जास्तीत जास्त पालकांनी जॉईन करा. पहा, आम्ही आमच्या शाळेतील मुलांसाठी नवोदयच्या क्लासेसचे, सैनिक स्कूलच्या क्लासेसची महाराष्ट्रामध्ये चौकशी केली असता आम्हाला असं जाणवलं की रेकॉर्डेड स्वरूपातील बॅच पाच हजार आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पंचवीस हजारापर्यंत फीस आकारणी करणारे क्लासेस अकॅडमी महाराष्ट्रामध्ये आहेत. परंतु ग्रामीण भागातील विद्यार्थी एवढ्या मोठ्या प्रमाणावर फी देऊ शकत नाहीत. त्यामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम अगदी फ्री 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 उपलब्ध करून देत आहोत. जे जे इच्छुक असतील त्यांनी आमच्या चॅनलला फॉलो करा, आमच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला सर्व लिंक, सर्व शैक्षणिक साहित्य तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होईल, ते व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवरती. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टीचा लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने नम्र विनंती. पहा, पाचवी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी असणारे तीन विषय मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा. यापैकी आज भाषा विषयाचे आपण तासिकेचे आयोजन केलेलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, पहा आपण नवोदयच्या अभ्यासासाठी बाजारातून कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक खरेदी करतो आणि ते केलंच पाहिजे, त्यामधून आपण अभ्यास करतो. आणि अभ्यास करत असताना असं जाणवलं पहा आम्हाला की आपल्या एका प्रकाशनाच्या पुस्तकामध्ये पन्नास ते साठ उतार्यापेक्षा जास्त उतारे अभ्यासासाठी नसतात.
तरी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जास्तीत जास्त सराव करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण भाषा विषयाचे पैकीचे पैकी प्रश्न घेऊ. पहा, भाषा विषयाचे प्रश्नाचे क्रमांक असते एकसष्ट ते ऐंशी, एकूण वीस प्रश्न असतात, चार उतारे असतात, चार उतारे, प्रत्येक उतार्यावरती पाच प्रश्न, एकूण वीस प्रश्न आणि वीस प्रश्न हे आपल्याला पंचवीस गुणासाठी असतात आणि ते पैकी पैकी घेण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त उतार्याचा सराव करणं गरजेचं आहे. त्यासाठी आमच्या शाळेच्या वतीने आपल्याला दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपातील उतारे उपलब्ध करून दिले जातील, दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट उपलब्ध करून दिले जातील, शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड तासिका तुम्हाला भाषा विषयासाठी आम्ही उपलब्ध करून देत आहोत. तरी चौथी आणि पाचवीतील शिकणाऱ्या शहरी आणि ग्रामीण विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी या तासिकेचा लाभ घ्यावा. चला विद्यार्थी मित्रांनो, मी स्वामीनाथ सोनवणे जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक एकशे सदुसष्ट मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी असणारे अत्यंत उपयुक्त भाषा विषयावरील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक एकशे सदुसष्ट मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्यांचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा, अगदी खात्रीशीर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दिलेली सूचना पहा, तुम्हाला आलेली सराव टेस्ट वारंवार सोडवा, जोपर्यंत आपल्याला त्या टेस्टमध्ये पैकीचे पैकी गुण मिळत नाही तोपर्यंत तिचा सराव करा. ज्यावेळेस तुम्हाला दोनशेच्या दोनशे टेस्टमध्ये पैकीचे पैकी गुण मिळतील, तुम्हाला शेवटच्या फायनल परीक्षेमध्ये सुद्धा पैकीचे पैकी गुण मिळतील याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी उतारा क्रमांक एकशे सदुसष्ट स्क्रीनवरती पाठवला आहे. उतारा काळजीपूर्वक वाचा. उतारा वाचल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा. पहा, उतारा क्रमांक एक एकशे सदुसष्ट तुमच्यासाठी उतारा सोपा, यावरील प्रश्न यावरूनही सोपे. उतारा वाचा, तुम्हाला वाचण्यासाठी एक मिनिटाचा अवधी. पहा, सार्थक खटके प्रशासनक वाचून झाले म्हणते.
युवराज थोरवे, सृष्टी गंडळ, अक्षता सानप, खूप छान. तुमचं अगदी एका मिनिटाच्या आधी तुमचं वाचन होतंय. तुमची वाचनाची गती अगदी योग्य पहा. याच गतीने वाचलं तर आपल्याला परीक्षेमध्ये वेळ पुरून शिल्लक राहील आणि आपल्याला तेच करायचंय. परीक्षेतून बाहेर पडताना असं म्हणायला नको मला येत होतं पण वेळ पूर्ण नाही. बऱ्याचशा विद्यार्थ्यांची फक्त गतीमुळं मार्क जातात. आपली योग्य गती जर असेल तर आपण योग्य वेळी योग्य ठिकाणी पोहोचू. तनुष्का खाडे अभिनंदन, तुझं वाचलंय. युवराज यशस्वी भवर अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, मी उतारा वाचतो, काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतारावरील आपला एकही प्रश्न चुकणार नाही. उतारा क्रमांक एकशे सदुसष्ट. तिने उचलून घेतले तेव्हा पिल्लू रडायचे थांबले आणि तिच्याकडे पाहून लागले. आशाला तिचे असे बघणे आवडले आणि तिने तिला घरी घेऊन जायचे ठरवले. तिच्या आईने या बेताला संमती दिली. त्या दोघींनी तिचे नाव ठेवले सीमा आणि तिला त्या आनंदाने घरी घेऊन आल्या. अजून त्या पिल्लाला कोणी शिकवलेले नव्हते, म्हणून आशाने विचार केला की त्याला शिकवले. दुसऱ्या दिवशी सकाळी ती सीमाला बाहेर घेऊन गेली आणि तिला काही गोष्टी शिकवल्या. शिकविणाऱ्याला थोडे कठोर व्हावेच लागते, त्यामुळे जेव्हा तिने ऐकले नाही तेव्हा आशाने तिला शिक्षा केली आणि जेव्हा तिने मनाप्रमाणे करून दाखवले तेव्हा तिला शाबासकी दिली. एकंदरीत शिकवणे काही अवघड नव्हते. एक आठवड्याच्या आत सीमा म्हणजे एक चांगली सभ्य पिल्लू बनून गेले. पहा, तिला एक कुत्र्याचं पिल्लू सापडलं होतं आणि तिने ते रडत असताना उचलून घेतलं होतं आणि तिच्या आईने तिला त्या कुत्र्याच्या पिल्लाला घरी नेण्यासाठी संमती दिली होती आणि तिने त्या कुत्र्याच्या पिल्लाला शिकवलं होतं. पहा, कुत्र्याच्या पिल्लाचं नाव ठेवलं होतं, काय ठेवलं होतं? सीमा. चला, अशा प्रकारे हा उतारा. त्यासाठी पहिला प्रश्न, आशा सीमाला घरी घेऊन आली कारण तिला, आशा सीमाला घरी घेऊन आली कारण तिला तिची दया आली. पर्याय ए तिची दया आली. पर्याय बी तिचे बघणे आवडले. पर्याय बी तिचे बघणे आवडले. पर्याय सी कुत्र्याची आवड होती, त्या आशाला कुत्र्याची आवड होती. आणि पर्याय डी एका पिल्लाची गरज होती, त्यांना त्यांच्या घरी सांभाळण्यासाठी एका पिल्लाची गरज होती, म्हणून आशाने त्या कुत्रीला कुत्र्याला घरी आणलं असं या उत्तरामध्ये म्हटलंय. पहा, योग्य उत्तर सांगा. ए बी सी डी यापैकी योग्य उत्तर. प्रशांत सानप बी उत्तर, तिने बघणे आवडले.
सृष्टी गंडाळ बी उत्तर, यशस्वी बरोबर बी उत्तर, प्रशांत सानप म्हणतोय दुसऱ्या ओळीमध्ये बघा, तिसे तसे तिचे तसे बघणे आवडले आणि तिने तिला घरी घेऊन जायचे ठरवले. अभिनंदन प्रशांत, अभिनंदन, खूप छान. दुसऱ्याच ओळीमध्ये उत्तर, सगळ्यांनी दुसरी ओळ वाचा. सृष्टी दुसरी ओळ म्हणते अभिनंदन सृष्टी. वैष्णवी सोनवणे बी उत्तर, तनुष्का खटके बी उत्तर, सार्थक खटके बी उत्तर, यशस्वी भवर सेकंड लाईन मध्ये अभिनंदन यशस्वी. यशस्वी, सृष्टी, प्रशांत तुमच्या तिघांचंही अभिनंदन. खूप छान. जो विद्यार्थी ओळ शोधून उत्तर शोधतो, पहा आपल्याला परीक्षेमध्ये उतारा सोडवताना त्या उतार्यामध्ये जी ओळ आहे त्याला खून करायची, म्हणजे रेष मारायची किंवा गोल करायचं. त्याचबरोबर प्रश्नाच्या उत्तराला खून करायची, म्हणजे याचं बी उत्तर असेल तर बी ला खून करायची आणि शेवटी उत्तर पत्रिकेतल्या त्या प्रश्न क्रमांकाच्या त्याच पर्यायाला गोल करायचं. जर या क्रमाने गेलो तर आपलं एकही उत्तर चुकणार नाही. युवराज थोरवे बी उत्तर, अक्षता सानप बी उत्तर, अभिनंदन बेटा तुझं. पहा अक्षता अगदी चंचल मुलगी, म्हणजे चौथीला असताना तिला पाचवी पाचवीचा अभ्यास करायला खूप आवडतो. असतात काही विद्यार्थी असे की ज्यांना इयत्तेचं बंधन नसतं, जे शिकन ते पदरात पाडून घेणं त्यांचं ध्येय असतं. चला प्रश्न पहिला, आशा सीमाला घरी घेऊन आली कारण तिला पर्याय योग्य पर्याय बी तिचे बघणे आवडले. त्या कुत्र्याच्या पिल्लाचं तिचं तिच्याकडे बघणं, आशाकडे बघणं तिला आवडलं आणि तिने त्या कुत्र्याच्या पिल्लाला कुत्रीच्या पिल्लाला घरी नेण्याचा निर्णय घेतला. बी उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन. सर्वांचंच उत्तर बरोबर आलेलं आहे, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. खूप छान विद्यार्थी मित्रांनो, असाच अभ्यास चालू ठेवा, तुम्हाला पैकीचे पैकी गुण घेण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, प्रश्न दुसरा, तिने ऐकले नाही टिंब टिंब इथे तिने म्हणजे बघा तिने ऐकले नाही असं वाक्य आलेलं आहे उत्तरामध्ये. तिने म्हणजे तिने म्हणजे कोणी, तिने म्हणजे कोणी, ते सर्वनाम कोणाबद्दल आलंय बघा, तिने हे सर्वनाम कोणाबद्दल आलंय. पर्याय ए आशाने, पर्याय बी आशाच्या आईने, पर्याय सी पिल्लाने आणि पर्याय डी गोष्ट सांगणाराने. आशा, आशाची आई आणि पिल्लू याच्याबद्दल ज्यांनी गोष्ट सांगितली त्याने पहा पर्याय ए आशाने, पर्याय बी आशाच्या आईने, पर्याय सी पिल्लाने आणि पर्याय डी गोष्ट सांगणाराने. ओळ क्रमांक शोधा, तुम्हाला लगेच उत्तरापर्यंत जाता येईल. काही जणांनी ओळ क्रमांक न शोधताही डायरेक्ट उत्तर उतार्यावरून आकलनावरून सांगितलं आहे. पहा प्रशांत सानप सी उत्तर देतोय त्या पिल्लाने, तिने म्हणजे पिल्लाने. अं, यशस्वी भवर सी उत्तर, अं, महेश सानप आसावरी सानप पहिल्या प्रश्नाचं बी उत्तर, अभिनंदन. चला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाका. सृष्टी गंडाळ सी उत्तर, ऐश्वर्या खटके सी उत्तर, कृष्णा खाडे सी उत्तर, यशस्वी भवर डाऊन थर्ड लाईन म्हणते. पहा खालून तिसरी ओळ बघा, आशाने तिला शिक्षा केली आणि तेव्हा तिने मनाप्रमाणे करून दाखवले. पहा आशाने तिला शिक्षा केली तेव्हा तिने मनाप्रमाणे करून दाखवले. तिने अं, पहा तिथं नाही येते, चौथ्या ओळीमध्ये पहा, खालून चौथ्या ओळीमध्ये, त्यामुळे जेव्हा तिने ऐकले नाही तेव्हा आशाने तिला शिक्षा केली. जेव्हा तिने ऐकले नाही तेव्हा आशाने तिला शिक्षा केली. म्हणजे कुणी ऐकलं नाही तर कुत्रीच्या पिल्लाने जर तिचं ऐकलं नाही तर आशाने तिला शिक्षा केली होती बा. याचं योग्य उत्तर आहे पिल्लाने. म्हणजे तिने ते बागेतून जे पिल्लू आणलं होतं, रडकं पिल्लू तिने उचलून घेतलं, ते रडायचं थांबलं होतं, त्या पिल्लाने जर ऐकलं नाही तर आशाने त्या पिल्लाला शिक्षा केलेली बा. तिने म्हणजे त्या पिल्लाबद्दल हा सर्वनाम आलेला आहे. महेश आसावरी सानप, महेश सानप सी उत्तर, युवराज सुर्वे सी उत्तर, प्रशांत म्हणतोय खालून चौथी लाईन, अभिनंदन. वैष्णवी सोनवणे सी उत्तर, अक्षता सानप सी उत्तर. अगदी दोन्ही प्रश्नाचे योग्य उत्तर सर्व विद्यार्थ्यांचे खूप छान, तुमचं खूप खूप अभिनंदन. अगदी बरोबर उत्तर विद्यार्थी मित्रांनो. तुमच्यासाठी या उत्तरावरील तिसरा प्रश्न, बक्षीस या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता आहे? बक्षीस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? असा प्रश्न उतार्यामध्ये शोधायचा नाही. त्यांनी सरळ सरळ आपल्याला समानार्थी विरुद्धार्थी शब्दावरती प्रश्न विचारला आहे. व्याकरणावरचा प्रश्न. जर ते असे म्हणले असते बक्षीस या शब्दाचा उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द, तर मात्र आपल्याला उतार्यात शोधावा लागला असता. इथं त्यांनी तसं म्हणलेलं नाही, उतार्यात शोधा. या त्यात प्रश्न तिसरा, बक्षीस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? पर्याय ए प्रोत्साहन, पर्याय बी शिक्षा, पर्याय सी भेट आणि पर्याय डी रागवणे. पहा योग्य उत्तर द्या. प्रशांत सानप बी उत्तर, कृष्णा खाडे बी उत्तर, यशस्वी भवर बी उत्तर, सृष्टी गंडाळ बी उत्तर, सार्थक कटके बी उत्तर, ऐश्वर्या खटके बी उत्तर, आसावरी सानप, महेश सानप बी उत्तर, राजू काटके बी उत्तर, आदित्य सानप बी उत्तर, तनुष्का खडके खटके बी उत्तर, वैष्णवी सोनवणे बी उत्तर. अगदी सर्वांचंच उत्तर बरोबर, कोणाचंही उत्तर चुकलं नाही. शिक्षा याचा विरुद्धार्थी शब्द आहे, बक्षीस याचा विरुद्धार्थी शब्द आहे शिक्षा. बी उत्तर देणाऱ्यांचं सर्वांचं अभिनंदन. युवराज थोरवे बी उत्तर. चला खूप खूप छान, अगदी तिन्ही प्रश्नाचे योग्य उत्तर. उत्तरही सोपा आणि त्यावर प्रश्नही तुम्हाला सोपे जाते. तुमचा जेवढा जास्त सराव होईल तेवढं तुमचा योग्य उत्तर येईल. खूप खूप छान विद्यार्थी मित्रांनो. चौथा प्रश्न, पिल्लाचे नाव सीमा कोणी ठेवलं? पिल्लाचे नाव सीमा कोणी ठेवलं? पर्याय ए आशाने, पर्याय बी तिच्या आईने, पर्याय सी आशाने व तिच्या आईने. म्हणजे पर्याय ए म्हणतो फक्त आशाने नाव ठेवलं, पर्याय बी म्हणतोय फक्त तिच्या आईने नाव ठेवलं, पर्याय सी आशाने आणि तिच्या आईने दोघींनी मिळून नाव ठेवलं, आणि पर्याय डी आशाच्या मैत्रिणीने म्हणजे तिच्या मैत्रिणीने तिचं नाव सीमा ठेवलं का त्या कुत्रीच्या पिल्लाचं? पहा योग्य उत्तर द्या. पहा याची ओळ क्रमांक जर शोधली तर उत्तर चुकणार नाही. काही जणांचं बी, काही जणांचं सी, काही जणांचं ए, कन्फ्युज झाले बरेच जण. पहा प्रशांत सानप सी उत्तर देतोय, सृष्टी गंडा सी उत्तर देते, अक्षता सानप बी उत्तर देते, Yashasvi Bhavar C, Vaishnavi Sonawane A, Sarthak Khatke C, युवराज थोरवे सी उत्तर, तनुष्का खटके सी उत्तर, महेश सानप आसावरी सानप सी उत्तर, कृष्णा खाडे सी उत्तर, आदित्य सानप सी उत्तर, सृष्टी गंडाळ. तिसरी ओळ मध्ये बघा, तिसरी ओळ, त्या दोघीने तिचे नाव ठेवले सीमा. अभिनंदन सृष्टी, अभिनंदन युवराज सॉरी युवराज थोरवे, अभिनंदन तुझं, खूप छान शोधलं बघा. तिसऱ्या ओळीमध्ये त्यांनी म्हणलंय त्या दोघींनी तिचे नाव ठेवले सीमा. त्या दोघींनी म्हणजे त्या कोण आल्या असत्या, तर त्या दोघी म्हणजे सीमा, आशा आणि तिची आई, त्या दोघींनी मिळून तिचं नाव ठेवलं होतं. चला, खूप यशस्वी भवर थर्ड लाईन मध्ये अभिनंदन तुझं. ऐश्वर्या खटके सी उत्तर, अक्षता सानप सी उत्तर, वैष्णवी सोनवणे सी उत्तर. तुमचं खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. अगदी बरोबर चौथ्या प्रश्नाचं उत्तर. सुरुवातीला काही जणांनी ए म्हणलं होतं, काही जणांनी बी म्हणलं होतं, म्हणजे त्यांना वाटलं होतं फक्त मुलींनी नाव ठेवलं असेल किंवा फक्त तिच्या आईने नाव ठेवलं असेल, तर असं नाही, दोघींनी मिळून तिचं नाव सीमा ठेवलं होतं. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. अनुष्का थोरवे डी उत्तर देते, आशाच्या मैत्रिणीने चुकलं आहे, डी उत्तर तर अगदी चुकीचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला, तुमच्यासाठी या उत्तरावरील शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा, मनाप्रमाणे करून दाखवले याकरिता पुढीलपैकी कोणता शब्द बरोबर आहे? मनाप्रमाणे करून दाखवले यासाठी पुढीलपैकी कोणता शब्द बरोबर आहे? पर्याय ए आज्ञापालन, पर्याय बी प्रदर्शन, पर्याय सी अनुकरण आणि पर्याय डी उचलणे. पहा, मनाप्रमाणे करून दाखवले. समजा माझ्या आई वडिलांनी सांगितलेलं काम त्यांच्या मनाप्रमाणे करून दाखवलं, म्हणजे याचा अर्थ नेमकं त्यांनी काय केलं? आज्ञापालन केलं, प्रदर्शन केलं, अनुकरण केलं की उचलणे? पहा, योग्य उत्तर द्या. प्रश्न पाचवा, प्रश्न पाचवा. चला, प्रशांत सानप सी उत्तर, कृष्णा खाडे सी उत्तर, तनुष्का खटके सी उत्तर, यशस्वी भवर सी उत्तर, वैष्णवी सोनवणे ए उत्तर, ऐश्वर्या खटके सी उत्तर. काही जण ए देत आहे, काही जण सी देत आहे. तुम्हाला यामध्ये काही गोंधळ होण्यासारखं नव्हतं. पहा, मनाप्रमाणे करून दाखवणे म्हणजे आपण जर तिला एखादी कृती केली आणि त्याप्रमाणे तिला करायला सांगितलं किंवा आपल्याला सांगितलेल्या इच्छाप्रमाणे जर तिने केलं तर त्याला आपण मनाप्रमाणे करून दाखवलं असं म्हणतो. त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी अनुकरण. आपल्या मनाप्रमाणे करून दाखवणे. आज्ञापालन म्हणजे काय? आपण फक्त आज्ञा देणार आणि त्या करून दाखवणार. पहा, कुत्र्याच्या पिल्लाला, घोड्याला किंवा इतर प्राण्यांना आधी त्यांच्यासमोर नाचून दाखावं लागतं, त्याप्रमाणे ते नाचतात.
प्रशांत सानप मध्ये बघा मी उतारा तयार केलेला आहे. अभिनंदन प्रशांत, तुझ्या मदतीनेच हे काम झालेलं आहे. भागवत आदित्य सानप भागवत उत्तर टाकतोय. भागवत तुझ्या टॅबवरून उत्तर तू नेट जोडून उतारा सोडू शकतोस किंवा उत्तर देऊ शकतो. तुझ्या टॅबला फक्त नेट जोडून घे दुसऱ्या मोबाईलचं टॅबचं. तर सृष्टी खंडा पाच पैकी पाच, युवराज तोरवे पाचव्या प्रश्नाचं सी उत्तर. बा बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाच पैकी पाच, काही विद्यार्थ्यांनी पाच पैकी चार प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले आहेत. जवळजवळ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पाच पैकी पाच उत्तर बरोबर, काही जणांचा एक प्रश्न चुकला, समानार्थी विरुद्धार्थी शब्दामध्ये काही जण चुकले किंवा पाचव्या प्रश्नामध्ये काही जण चुकले. चला अशी चूक इथे तुम्हाला माफ, परंतु परीक्षेमध्ये तुम्हाला ही चुकीला माफी नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक एकशे सदुसष्ट इथं पूर्ण केलेला आहे. अद्याप काही विद्यार्थी नवीन आहेत, त्यांनी आपल्या तासिका फक्त पाहतात, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करीत नाहीत, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होत नाहीत. जे विद्यार्थ्यांना, ज्या पालकांना, ज्या शिक्षकांना आपल्या विद्यार्थ्यांची प्रगती करायची, स्पर्धा परीक्षेमध्ये टिकवायचं, या फ्री सुविधेचा लाभ घ्यायचा आहे, त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप विद्यार्थ्यांना जॉईन करायला सांगा. त्याची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. युट्यूब चॅनलच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि लाईव्ह तासिकेमध्ये तुम्हाला सहभागी होता येईल. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो. टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर तुम्हाला सर्व लिंक एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. चला, thank you so much, thank you Krishna Khade, thank you सर्व विद्यार्थ्यांना. भेटू पुढच्या उतार्यामध्ये लगेच.